नमस्कार मित्रांनो, Digital Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावरती माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये पहा, सध्या चर्चेत असलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना. यामध्ये बघा, आता महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु बऱ्याचशा महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले नाहीत. याचं मेन कारण आहे की आधार कार्ड बँकेला लिंक नसणे. आता बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की आम्ही बँकेमध्ये खाते उघडण्याच्या वेळेस आमचं आधार कार्ड, पॅन कार्ड दिलेलं होतं, म्हणजे ते आधार कार्ड बँकेला लिंक आहे. तर असं नाही. तुम्ही ज्या वेळेस बँकेत खातं ओपन करता, म्हणजे खातं उघडता, त्यावेळेस ते फक्त तुमच्या KYCसाठी तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेतलं जातं. तर बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणं म्हणजे आधार सीडिंग करणं, आधार सीडेड आधार असणं आवश्यक आहे, म्हणजे आधार लिंक करणं. तर यासाठी NPCI म्हणजे National Payment Corporation of India या पोर्टलवरती तुम्हाला ते लिंक असणं आवश्यक आहे. तर ही प्रोसेस ही जी आहे ती बँकेद्वारे केली जाते. तर तुम्ही म्हणता की तीन बँकेत जर खाते असेल तर तिन्ही बँकेंना कसं लिंक होणार, तर तसं नाही आहे. तुमचं एका कोणत्या तरी बँकेला तुमचं खातं सीडेड असणं आवश्यक आहे. लिंक हे तुमच्या प्रत्येक बँकेला आधार कार्ड असतंच, त्याशिवाय तुमचं अकाउंट ओपन होत नाही. अकाउंट ओपन करण्यासाठी तुम्हाला तिथं KYCसाठी आधार कार्ड देणं गरजेचं असतं, परंतु ते सीडेड नसतं. एकाच बँकेला कुठल्या तरी तुमच्या ते अकाउंट सीडेड असणं आवश्यक आहे. तर हे कोणत्या बँकेला लिंक आहे म्हणजे सीडेड आहे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ उपलब्ध आहेच. तसेच जर ते सीडेड असेल तर ते ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे हे सुद्धा त्यामध्ये पाहिलं गेलं पाहिजे. तर जर तुम्हाला याबद्दलची माहिती नसेल तर तुम्ही जवळच्या माहिती सेवा केंद्रात किंवा एखाद्या सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या आधार कार्ड हे कुठल्या बँकेला लिंक आहे हे सुद्धा पाहू शकता. तर अशा पद्धतीने जे आधार कार्ड लिंक आणि सीडेड यामध्ये महिलांचा संभ्रम निर्माण झालेला आहे. तरी तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊनसुद्धा याबद्दलची माहिती मिळवू शकता. आता हे लिंक असणं का आवश्यक आहे, तर पहा, शासकीय योजना ह्या आता DBT यंत्रणेद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर द्वारे लाभार्थ्यांना त्यांचा मोबदला त्यांच्या खात्यामध्ये दिला जात आहे. म्हणजे ज्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे, म्हणजे आधार कार्डद्वारे पेमेंट केलं जातं, आधार कार्ड नंबरवरती पेमेंट जातं, त्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे त्याच बँकेत तुमचं पेमेंट जाणार आहे. आता इथून पुढं बघा, तुम्ही तुमच्या योजनेचे फॉर्म भरताना, ज्या काही शासकीय योजनेचे असतील योजनेचे फॉर्म भरताना जे तुम्ही जे काही तुम्ही बँक खाते दिले असेल तर ते त्या खात्यात पैसे जमा न होता दुसऱ्याच बँकेमध्ये, दुसऱ्याच तुमच्या इतर बँकेमध्ये ते पैसे जमा होतात. असं का होतं? कारण त्या बँकेला आधार कार्ड लिंक असतं, म्हणजे सीडेड असतं, त्यामुळं त्या बँकेमध्ये पैसे जमा होत आहेत. आत्तासुद्धा ह्या लाडकी बहीण योजनेमध्ये असे पाहण्यास आले की ज्या महिलांनी जे अकाउंट दिलं आहे, जे खाते क्रमांक दिला आहे, त्या बँकेत पैसे जमा न होता दुसऱ्याच बँकेमध्ये झालेले आहे, कारण ते बँक त्या आधार कार्डशी लिंक आहे. म्हणजे शासकीय आता योजना ह्या आधार सीडेड बँकेमध्येच त्यांचं लाभार्थी रक्कम जमा होत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा हे लक्षात ठेवा की जर खातं ओपन करताना तुम्ही आधार कार्ड दिलं असेल तरीसुद्धा तुम्ही बँकेमध्ये जाऊन किंवा जवळच्या एखाद्या महासेवा केंद्रात किंवा CSC सेंटरमध्ये जाऊन हे चेक करणं आवश्यक आहे की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे की नाही आणि ते ॲक्टिव्ह आहे का नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. धन्यवाद.